सर्वांना स्वाभिमानी Jaibheem. भावनो, महाराष्ट्रभर भीम सैनिक क्रोधित आहेत. त्याचा रिझन तुम्हाला माहिती असेल. नाशिकच्या काळाराम मंदिराच्या आसपास किंवा त्याच्या परिसरामध्ये निळे व पिवळे झेंडे दिसले नाही पाहिजे आणि मांग, महार, चांभार, डोहार यांनी काळाराम मंदिर प्रवेश करायला नाही पाहिजे, नाहीतर त्यांच्या कमरेला पुन्हा झाडू बांधण्यात येईल, अशा उच्चारण्याचा एक पॉम्पलेट व्हायरल झालेला आहे. तर भावनो, ही महाराष्ट्रभर भरपूर मोठ्या संख्येने गोष्ट चर्चेमध्ये आहे. आणि भावांनो, हे जे तुम्ही पॉम्पलेट स्क्रीनवरती बघत आहात याच्यावरती स्पष्टपणे लिहिलेलं आहे, मांग, महार, चांभार, डोहार यांनी काळाराम मंदिर मंदिरामध्ये प्रवेश नाही करायचा. आणि जे कोणी मा चांभार, मातंग, डोहार हिंदूचा शब्द वापरून व्हिडिओ बनवत होते, अरे मादरचोदांनो, तुमच्यामुळं आम्हाला सुद्धा ऐकवावं लागतंय की महारांनी सुद्धा या मंदिरामध्ये प्रवेश नाही करायचा. आणि आम्ही ज्या गोष्टीकडे बघत नाही, आम्ही ज्या गोष्टीचा सुद्धा विचारसुद्धा करत नाही, त्या गोष्टीमुळं आम्हाला ऐकावं लागतंय. कशामुळं? तुमच्यामुळं फक्त. ही गोष्ट लक्षात असू द्या. तुमची लायकी काय आहे हे दाखवून दिलंय पुन्हा, बराबर ना? आता जे कोणी म्हणताय ना की हिंदू शब्द लावून जे व्हिडिओ बनवत होते आत्तापर्यंत, त्यांनी सुधरा मादरचोदांनो, सुधरा दर्शक पुढे तुमची लायकी काय ही स्पष्ट दिसतीये. आणि जे कोणी भडवा यांनी हे पॉम्पलेट छापलंय त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. आणि राहिला दुसरा प्रश्न, जो कोणी मादरचोद म्हणत होता की काळाराम मंदिरच्या परिसरामध्ये निळे व पिवळे झेंडे दिसले नाही पाहिजे, त्याच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. एक वेळेस व्हिडिओ बनवून घ्या, ठीक आहे. तुमच्या मायचे नवरे आम्हीच आहेत, एवढं लक्षात असू द्या, ठीक आहे. कालही तुम्हाला उत्तर देण्यासाठी आम्ही समर्थपणे आजही आहेत. व्हिडिओ बघून घ्या काळाराम मंदिराचा परिसर. तर बघितला भावांनो काळाराम मंदिराचा परिसर. जो भडवा म्हणत होता की काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये निळे व पिवळे झेंडे दिसले नाही पाहिजे, ठीक आहे. आता तर झेंडे घेऊन मंदिरात घुसलोय, तुम्हाला जे उपटता येईल ते उपटा, ठीक आहे. भीमसैनिक उपस्थित आहे, जे तोडता येईल ते तोडा, कायद्यानं तोडा, नाहीतर समोर या भिडा. आमचे सैनिक उपस्थित आहेत, तुम्हाला जे वाकडं करता येईल ते करा बिंदास. आणि ज्याच्या गांडीमध्ये दम असेल ना, तो एका बाईचा असेल तो खरंच येणार विरोध करायला तिथं. नंतर बघू कोणाच्या गांडीमध्ये किती दम आहे. Jaibheem, जय संविधान.